आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री बघू शकता, मुख्यमंत्री जी योजना आहे, ठीक आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तर बघा लाडका भाऊ योजना आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही जी योजना आहे ही योजना सर्व जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी काढलेली आहे. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बारावी पास पदव्युत्तर जे शिक्षक झालेले आहेत I T आयवाले, तर मित्रांनो संपूर्ण या योजनेचे स्वरूप काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. ठीक आहे, तर आता बघू शकता तुम्ही इथं, तर शासन निर्णय इथं बघू शकता. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. शासन निर्णय, राज्यातील युवांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस व पंचवीस या वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देत आहेत. तर मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजनेचे स्वरूप कसं असणार आहे इथं बघू शकता. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नागरिक नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत मुख्यमंत्री योजना बघू शकता, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ती योजना राबवण्यात येत आहेत. आणि या या योजनेमध्ये बघा कोण कोण जे लाभार्थी आहेत, कोण कोण लाभार्थी होणार आहे आणि त्यांचे प्रशिक्षणामधून इच्छुक उमेदवारांना या कामाचा प्रत्यक्ष अनुभव आल्यानंतर त्यांची क्षमता वाढ होणार आहे. तर बघू शकता की याच्यात कोण कोण समाविष्ट असणार असू शकणार आहेत. तर बघा बारावी पास, I T I, पदविका, पदव्युत्तर व पदव्युत्तर शिक्षण पात्रता धारण केलेले इच्छुक उमेदवार ऑनलाईन अर्ज करतील. तर याच्यासाठी लघु आणि मध्यम जे मोठे उद्योग आहेत, स्टार्टअप, सहकारी संस्था, त्यांना शासकीय निमशासकीय आस्थापना मंडळ यांच्यात ते वीस टक्के जे रोजगार आहेत ते देणाऱ्या प्रशिक्षण असणार आहेत. तर बघू शकता, तर या योजनेचे स्वरूप इथं बघू शकता की जे बारावी पास उमेदवार आहेत तर त्यांना सहा हजार रुपये प्रति महिना वेतन विद्यावेतन मिळणार आहे. I T आयवाल्यांना बघा आठ हजार रुपये मिळणार आहेत आणि पदव्युत्तर आणि पदवी शिक्षण झालेले आहेत ग्रॅज्युएशन तर त्यांना पण दहा हजार रुपये महिना मिळणार आहे. तर मित्रांनो ह्या योजनेचं स्वरूप बघू शकता आणि याची जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा पण त्यांनी दिलेली आहे. ते अठरा ते पस्तीस वय जे आहे ते उमेदवार याच्यात अर्ज करू शकता. ठीक आहे, अठरा ते पस्तीस वर्ष वयो वयोमर्यादावाले याच्यामध्ये अर्ज भरू शकता. आणि मित्रांनो संपूर्ण इथं माहिती त्यांनी दिलेली आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता, काय करू शकता. ठीक आहे, तर सतरा जून दोन हजार बावीस आस्थापना केलेली कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता जिल्हा कार्यकार समिती इथे त्यांनी आढावा देण्यात आलेला आहे. तर योजनेचे स्वरूप पण इथं बघू शकता, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर उद्योग इथं बघू शकता की सार्वजनिक जे आहेत, सार्वजनिक, खाजगी व सार्वजनिक क्षेत्रातील नोंदणीकृत व लघु उद्यम, एम एस सी मोठे उद्योग, शासकीय व निमशासकीय, केंद्र अथवा अंतर्गत महामंडळ, स्टार्टअप, डी पी I मधील नोंदणीकृत स्टार्टअप, सहकारी संस्था, जिल्हा व सहकारी शेड्यूल्ड बँक, साखर कारखाने इत्यादी छोटे मोठे उद्योग. ठीक आहे. सामाजिक संस्था कंपनी कायदा दोन हजार तेरामधील सेक्शन आठ अंतर्गत स्थापन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे, योजना अगोदरपासूनच होती. तर या योजनेचे थोडक्यात स्वरूप आपण बघू शकता की कशा पद्धतीने आहे. ठीक आहे. तर ही जी योजना आहे मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र शासनातर्फे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्या चौऱ्याहत्तरपासूनच राबवण्यात आले होते, परंतु जसे स्वरूप बदलण्यात आले तशी ही योजना बदल झालेली आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.